हॅलो एव्हरी वन वेलकम टू एझी इंग्लिश बडी आज आपण हाऊ चे काही क्वेश्चन्स बघणार आहोत आपण हाऊ मच कधी वापरतो बघा ज्या गोष्टी आपण मोजू शकत नाही ज्या गोष्टी अनकाउंटेबल असतात त्या गोष्टीसाठी आपण हाऊमचचा वापर करतो जसे पाणी पैसा वेळ दूध साखर इत्यादी तर काही आपण उदाहरण बघणार आहोत चला तर मग सुरू करूया हाऊ मच पेट्रोल इज इन द कार गाडीत किती पेट्रोल आहे हाऊ मच पेट्रोल इज इन द कार हाऊ मच एअर इज इन साइड द बलून फुग्यात किती हवा आहे हाऊ मच एअर इज इन साइड द बलून हाऊ मच इलेक्ट्रिसिटी इज युन इज युअर हाऊस तुझ्या घरात किती वीज वापरली जाते हाऊ मच इलेक्ट्रिसिटी इज यूज इन युअर हाऊस हाऊ मच ऑक्सिजन इज इन द सिलेंडर सिलेंडर मध्ये किती ऑक्सिजन आहे हाऊ मच ऑक्सिजन इज इन द सिलेंडर हाऊ मच मोबाईल डेटा डू यू हॅव टुडे आज तुझ्याकडे किती मोबाईल डाटा आहे हाऊ मच मोबाईल डेटा डू यू हॅव टुडे How much ice is in the glass? Glass Madhikiti Barf Ahe. How much ice is in the glass? How much beauty is there in the mountains? Dongrat kiti Sundarta Ahe. How much beauty is there in the mountains? How much electricity is wasted every day? दररोज किती वीज वाया जाते हाऊ मच इलेक्ट्रिसिटी इज वेस्टेड एव्हरी डे हाऊ मच ऑक्सिजन डू गिव अस झाडे आपल्याला किती ऑक्सिजन देतात हाऊ मच ऑक्सिजन डू गिव अस हाऊ मच स्पेस इज इन द स्काय आकाशात किती जागा आहे हाऊ मच स्पेस इज इन द स्काय How much water is in the bottle? बाटलीत किती पाणी आहे? How much water is in the bottle? How much energy do we get from the sun? सुर्या कडुन अपलला किती उर्जा मेती? How much energy do we get from the sun? How much juice is in the glass? Glass मदी किती juice आहे? हाऊ मच ज्यूस इज इन द ग्लास हाऊ मच बटर इज इन द फ्रीज फ्रीज मध्ये किती लोणी आहे हाऊ मच बटर इज इन द फ्रीज हाऊ मच लाइट इज इन द रूम खोलीत किती प्रकाश आहे हाऊ मच लाइट इज इन द रूम हाऊ मच टाईम डू यु हॅव आपल्याकडे किती वेळ आहे हाऊ मच टाइम डू यु हॅव हाऊ मच मिल्क डू यू वॉन्ट तुला किती दूध हवे आहे हाऊ मच मिल्क डू यू वॉन्ट हाऊ मच ऑइल इज इन द पॅन पातेल्यात किती तेल आहे हाऊ मच ऑइल इज इन द पॅन थँक यू सो मच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय थँक्यू